आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
आपल्यावरती संशय घेतले गेले. मध्ये कोणीतरी सांगितलं की शिवसेनेने पेपर नीट ठेवले नाहीत. सगळं पेपर बिपर आणखीन काय काढायचं आणखीन काढून तुम्हाला दाखवतो. पण महत्वाचा मुद्दा की समजा एकोणीसशे नव्याण्णव साली आम्ही दिलेली घटना ही शेवटची मानली, मग दोन हजार चौदाला मला काय म्हणून तिकडे मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं? दोन हजार एकोणीसला मला काय म्हणून मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं? कशासाठी माझी सही घेतली? मग कोणतरी ढोकळेवाल्याची घ्यायची होती, शेवफाफडेवाल्याची घ्यायची होती. तुम्हाला अजूनही असेल, नको आता त्याची वेळ झाली, आठवण करू नका, चहाचीच वेळ झाली. पण मला बोलवलं होतं. आणि तुम्हाला माहिती असेल की जेव्हा मला वाटतं एकोणीस साली जी रांग बसली होती, narendramodi आणि सगळे बसले होते, त्याच्यात मला बसवलं होतं. आणि मोदीजी मला वाटतं तेव्हा बोलले होते का चौदा साली बोलले असतील, लक्षात नाही आता, की अब बालासाहब नहीं रहे, कुछ सलाह मशवरा हो, करनी होती है तो मैं आप उद्धव जी से बात करता हूं. मग मी काय असाच होतो? मग तुमचा तो आता काय मला कधी कधी माझी पंचायत काय होते की घराणेशाहीचा आरोप झाल्यावरती मला उत्स्फूर्तपणाने घराण्याचे पारंपरिक शब्द आठवतात, पण ते मी उच्चारायला गेलो की मग वाटतं अरे थांब जरा, आणि मग मला मनातल्या मनात समानार्थी शब्द आठवून मग ते बोलावे लागतात. नाहीतर मी काहीतरी बोलणार होतो, जाऊ द्या. पण तुमचे महनीय अध्यक्ष त्यावेळीचे अमित शहा, वेळ आली तर बोलेन, पण तुमचे महनीय तेव्हाचे अध्यक्ष अमित शहा हे माझ्याकडे आले होते. नंतर त्यांनी सांगितलं ऐसा कुछ हुआ ही नहीं, अरे कुछ करना ही नहीं था, कुछ होने नहीं, तो फिर आ, आ, आले कशाला होते आणि काय म्हणून आला होता तुम्ही? एकोणीस साली माझा पाठिंबा घ्यायला शिवसेनेचा, माझ्या शिवसेनेचा, होय माझ्या शिवसेनेचा, माझ्या वडिलांचा पक्ष आहे, पाठिंबा घ्यायला यायला तुम्हाला लाज वाटली नाही? आणि आता तुम्हाला दोन हजार चौदा साली लोकसभेला माझा पाठिंबा तुम्ही, म्हणजे मी माझा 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 म्हणजे माझ्या शिवसेनेचा बोलतो, मी नाहीये, मी एक, मी म्हणजे तुम्ही सगळे आहात, पण माझा पाठिंबा तुम्हाला लागला. दोन हजार चौदाला घेतलात, लोकसभेला घेतलात आणि ऑक्टोबरला युती तोडलीत, शिवसेनेबरोबर युती, शिवसेना, मग तुम्ही ती शिवसेना होती, तुम्हाला माहित नव्हतं यांची घटना नाहीये, अध्यक्ष काय? मग माझं पत्र घेताना आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा जे पाच वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद उबवलं, ते कोणाच्या पाठिंब्यावर? आता सुद्धा तुम्ही बघितलं, जे सगळे काय ते मिंदे फिंदे सगळे होते, त्यांना पदं कोणी दिली? जर एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना प्रमुखांचे अधिकार तिकडेच जर का ते थांबले असतील, मग त्यांच्यानंतर मी तुम्हाला पदं दिली होती की नव्हती? मी तुम्हाला एबी फॉर्म दिला होता की नव्हता? मी तुम्हाला मंत्रिपदं दिली होती की नव्हती? आणि मग म्हणूनच गरीब एखादा माणूस म्हणजे माझा, त्यांनी सांगितलं की घरगड्यासारखे वागवतात, असा घरगडी मी पाहिला नाही ज्याची पंततार पंचतारांकित शेती आणि दोन दोन हेलिपॅड त्याच्या शेतात आहेत, असा घरगडी. तर हे सगळं थोतांड आहे. हे मी मुद्दामून या दोघांना का बोलवलं आणि हे सगळं का दाखवलं? आम्ही तर बोलतोच आहोत, तुमचा आमच्यावरती विश्वास आहे, महाराष्ट्रातली जनता आज बघते, पण काही वेळेला ज्याचं काम त्यांनी करावं लागतं. म्हणजे सोनाराने टोचले कान, ते कान सोनारानेच टोचावं लागतात. म्हणून आज तुम्हाला एक कान टोचायला बोलवलं होतं, लबाडाचे टोचले कान. तर जास्त वेळ मी घेत नाही, कारण काही प्रश्नोत्तर आपल्याला करायचे आहेत. मी या निमित्ताने एकच सांगतो की सर्वोच्च न्यायालयाबद्दल आमच्या मनामध्ये विश्वास आहे, आदर आहे, मात्र त्याचबरोबरीने आजपासून ही खटल्याची सुनावणी मी तुमच्या या सगळ्यांच्या साक्षीने आणि वतीने माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या दरबारामध्ये नेत आहे. जय हिंद, जय maharashtra.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.